चना मसाला आहे.
हा, पुलाव. बघा कोण भेटलाय, कोकणी निखिल. कसा आहे? नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल उरण करंजेकरवरती. तर आज निघालोय Ekvira aai मातेच्या दर्शनाला. आपल्या Navi Mumbai जुईनगर गावावरनं पालखी निघालेली आहे, Navi Mumbai manachi Palkhi. आपल्यासोबत मानव राहुल आहे. नमस्कार, जय एकवीरा.
नमस्कार, जय एकवीरा.
हो, तर काय सांगणार आपल्या पालखीबद्दल?
सांगायला आनंद होतोय की Navi Mumbai ची मानाची पालखी म्हणजे जुईनगर ते श्री क्षेत्र Karla एकवीरा पायी पदयात्रा करत आज आम्ही माहेरघरात पोहोचलेलो आहोत.
हां हां बरोबर. हां
यंदाचं पालखीचं चौदावं वर्ष आहे आणि पालखी खूप मोठ्या उत्साहात, भक्तिभावात आणि भव्य दिव्य स्वरूपात अशी पालखी जुईनगरवरनं निघाली आणि दोन दिवसाचा प्रवास करून आज तिसऱ्या दिवशी माहेरघरात पोहोचलो.
हो.
हे चौदावं वर्ष आहे.
हां
पालखीने पहिल्या वर्षी सत्तर पदयात्रींपासून सुरुवात झालेली आणि चौदाव्या वर्षी दोन हजारचा टप्पा क्रॉस केला आहे पालखीने.
हो.
तर खूप आनंदाची बातमी आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात आणि आई माऊलीच्या पालखीत सहभागी होतात.
बरोबर. हो.
तर संस्थापक अध्यक्ष शैलेश चंद्रकांत भोईर यांनी खूप चांगल्या पद्धतीने पालखी सोहळा आजपर्यंत चा सांभाळलेला आहे.
हां
पालखीचा प्रत्येक पदयात्रींशी एका भावंडाप्रमाणे त्यांचा सांभाळ करतात.
हां
या तीन दिवसात कुठेच काही कमी पडून देत नाही आई माऊली, पण एक जबाबदारीची जाणीव प्रत्येकाला असते, तशीच शै शैलेश दादाला सुद्धा आहे आणि खूप छान पद्धतीने हा पालखी सोहळा ते पुढे नेत आहेत.
अरे वा. जय एकवीरा. हां, सेवे करू सुदेश घरत आणि शुभम शिरवाळे आणि आणखी एक त्याचा मित्र जय. आता तुम्ही कशी सेवा करता?
आमचे दीडशे प्लस सेवेकरी आहेत आम्ही, स्वयंसेवक आहेत दीडशे प्लस.
अच्छा, दीडशे प्लस सेवे करू ना आणि अडीच हजार पदयात्री.
हां, पदयात्री आहेत.
हां, त्यांची सर्व व्यवस्था करताना, सेवा करताना कधीतरी दिवसाला किती किलोमीटर चालतात?
व्यवस्था करायची. हां, दिवसाला तीस किलोमीटर, तीस पस्तीस किलोमीटर तीन दिवसामध्ये कवर होतो.
तीस किलोमीटर तीन दिवसामध्ये कव्हर होतं ना.
हां.
श्री काल भैरवनाथ देवस्थान, आई एकवीरा देवीचे माहेरघर, देवघर. आणि इथेही आणखी पदयात्री दिसतात बघा. जय एकवीरा. चालत आलो तुम्ही? फास्टर आहो एकदम, लय लवकर आलो. अजून पालखी लोणावळ्यात आहे ना? हां हां, पालखी लोणावळ्यात आहेत आणि बघा माहेर घराला पोचलेत. हां, तर केतन आहे इकडे. केतन, कसा असते अनुभव?
म्हणजे एकदम वेगळाच अनुभव असतात. असं वाटतं का कुठेच हा अनुभव बघायला भेटणार नाही कोणाला.
कितवा वर्ष तुझा?
माझा स्वतःचा काहीतरी आठवा वर्ष असेल.
आठवा वर्ष आहे आपल्या मित्राचा आणि खूप छान छान अनुभव आहेत म्हणून दरवर्षी येतात बघा. तर जे कोणी आपले पदयात्री आहेत ते इकडे येऊन विश्रांती करतात ना? दुपारची विश्रांती आहे ना ही? हां, जेवणाची व्यवस्था आहे इकडे म्हणून सगळे विश्रांती घेताना दिसतात बघा. तर आलोय आपण आता माहेर घरामध्ये एकवीरा आईच्या श्री काल भैरवनाथ प्रसन्न. तर त्यांचे पण तुम्हाला दर्शन घडवतो बघा.
बोला आई एकवीरा माते की जय, कालभैरव देव की जय. चला तर दोन अडीच हजार आपले एकवीरा आई मातेचे भक्त पालखीसोबत चालत आहेत, तर त्यांची जेवणाची नाश्त्याची व्यवस्था कशी असते, तर इकडे आपले पालखीचे सचिव उदय भोईर आहेत. हो नमस्कार. तर काय सांगणार, कशी व्यवस्था असते?
एकदम व्यवस्था चांगली असते आणि दोन दोन अडीच हजार माणसांचं जेवण रोजचं असतं.
हां
आणि जेव्हा माहेर घरात पालखी पोचते आपली तेव्हा कमसे कम साडेतीन चार हजार लोकांचं जेवण बनतं.
हां हां म्हणजे जे पदयात्रित आहेत त्यांची फॅमिली पण येत असते ना?
पदे फॅमिली वगैरे येते, मित्रमंडळी वगैरे सर्व येतात.
हो. पाल तर काय काय बनते सांगू शकता? हां
सध्या तरी चना मसाला आहे जेवणासाठी, पुलाव आहे, हे च चना मसाला बनत आहे असं.
हां हे चना मसाला बनते काय? बापरे, चना मसाला बघा, डायरेक्ट टँकरच मागवलाय वाटतं ना?
आणि पाण्याचा डायरेक्ट पाण्याचा टँकर आहे.
हां, डायरेक्ट टँकर.
इथं पुलाव बनतो, भजी असतात, पापड,
हां, पुलाव, भजी, हां, पापड, हां, साडेचार हजार पुरी असते.
अजून पुरी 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 असते, सर्व काही असतं.
हां, हो हो.
स्वीटमध्ये गुलाबजाम वगैरे काय सर्व काही असतं.
म्हणजे पदयात्री जे पायी चालतात त्यांची सर्व व्यवस्था असते ना, चहापासून, नाश्त्यापासून, जेवणापासून.
सर्व व्यवस्था, सर्व व्यवस्था, सर्व. चाय सकाळी चाय असतो उठल्यावर पाच वाजता, साडेआठ नऊ वाजता नाश्ता असतो, त्याच्यानंतर दुपारचं जेवण असतं, सर्व काही असतं.
हां, हो, बरोबर बरोबर. हां, तेच सर्व तुम्हाला बघायला मिळते बघा. तर मस्त चालेल, खूप चांगला कार्य करताय, खूप शुभेच्छा, असंच कार्य घडत राहू दे.
ओके. हां.
Ekvira aai मातेचरणी हीच प्रार्थना करूया.
धन.
तर इकडे आगरी बाईक ट्रॅव्हलचे ओनर इथे साजेश पाटील आणि वहिनी दिसतात.
बरोबर. नमस्कार.
नमस्कार. हां, तर छान छान आम्ही तुमचे व्हिडिओज बघितलेत, बाईकवर जाऊन तुम्ही रेसिपीज वगैरे शूट करताय.
बरोबर.
हां, तर काय सांगणार आपल्या व्ह्युअर्सला?
दादा, म्हणजे आमचा याच्या मागचा मोटिव्ह काय आहे माहिती आहे? आम्ही चॅनल सुरू केला आणि सर्व मंदिरं आम्ही दोघं लांब लांब पण जातो, लोकल मंदिरं पण दाखवतो, सर्व काही दाखवतो.
हां,
असं की लोकांना देवदर्शन हे पण एक महत्त्वाची गोष्ट आहे, समजावं. नुसतं लाँग राईड लडाख, लेह लडाख ते तर आपण करणारच, आम्ही पण करणार, आमची पण इच्छा आहे, पण देवदर्शन पण त्याच्यात झालं पाहिजे, बरोबर ना? असं आहे.
आपल्याकडून लोकांना दर्शन झालं पाहिजे.
म्हणजे आम्ही ती एक सेवा समजतो असं.
हो, त्याच्यावरती कमेंट पण येतात की घर बसले आमचं दर्शन झाले.
हो,
राजेश पाटील आपला आगरी मित्र आहे आणि आगरी बाईक ट्रॅव्हल त्याचा चॅनल आहे, तर सर्वांनी नक्की सपोर्ट करा आणि त्यांच्या चॅनलला भेट द्या आणि आवडलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन लोकेशनला जाऊन ते नवीन नवीन रेसिपी शूट करत असतात आणि देवदर्शन पण देत असतात.
धन्यवाद. बरं, धन्यवाद दादा.
चालेल, धन्यवाद.
उदो उदो, जय एकवीरा, जय एकवीरा, एकवीरा माते की जय, जय. हा, जय एकवीरा, जय एकवीरा माते की
जय एकविरा.
जय एकवीरा. हो बाप रे, नमस्कार.
काय म्हणताय?
बघा कोण भेटलाय, कोकणी निखिल. कसा आहेस?
नमस्कार. जय श्रीराम. मस्त मस्त.
सुरुवातीपासून तुमचे व्हिडिओ बघत आलोय आम्ही.
आम्ही पण आज खास म्हणजे अं, प्रत्यक्ष आज भेट झाली.
हो, भेट झाली.
होय.
कशी होतं, कसा आहे अनुभव? भरपूर वर्षांपासून आहेस तू.
हो, मी अं, भरपूर चार वर्ष झाली.
हा हा हा
पहिल्या वर्ष चालत होतो. दोन वर्ष पहिल्या व- अं, पहिला दिवस आणि शेवटचा दिवस होतो.
हो
या वर्षी पहिल्या दिवशी चार तारखेला माझं नाटक होतं, त्यामुळे नाही जमलं, म्हणून काल जॉईन झालं.
हो हा, पण कसा आहे अनुभव? मस्त.
अनुभव खूप छान आहे. पदयात्री दर वर्षाला वाढत जात आहेत.
हो
या वर्षी पण म्हणजे नवी मुंबईची शिस्तबद्ध मानाची पालखी, शैलेशदादा भोईर अध्यक्ष संस्थापक आहेत, त्यांच्या विद्यमानाने हे सगळं चालतंय.
हम्म. हा,
म्हणजे खूप नियोजन आहे- हे आहे. स्वयंसेवक त्यांच्यामुळे हे सगळे अं, मुलं आहेत ते एक एका शिस्तीने जातात.
जय एकवीरा, जय एकवीरा.
जय एकविरा.
धन्यवाद, खूप शुभेच्छा तुला.
छान वाटलं भेटून तुम्हाला पण.
चालेल, तुम्हाला पण. चालेल, भेटतो मी तुला. चला, पालखी आलेली आहे आता माहेर घराला आणि इकडे उलव्यावरनं. नमस्कार. हो, काय नाव तुमचं? हा, शालिनीताई आहेत आणि हा नेरुल उलवे.
प्रिया म्हात्रे.
आणि तुम्ही कुठनं? शिरोने, जुईनगर. नवी मुंबईची पालखी आहे आणि पूर्ण Navi Mumbai भरची लोक येत आहेत बघा. नमस्कार. हो, पहिला वर्ष की नेहमी येत आहे? कसा असतंय अनुभव? हा, एकवीरा आईच्या भेटीला. हा हो, चालेल चालेल. बोला एकवीरा आई माते की जय.
चला दर्शन घेऊन आलोय आणि इथे बघा सर्व एकवीरा आईचे भक्त तुम्हाला दिसतात पदयात्रांची सेवा करताना. हे बघा. हम्म, काय आहे? पुलाव छोले. हां, पुलाव छोले पापडी आणि पुरी. हां, आणि इकडे पण भरपूर सारे आपले एकवीरा आईचे भक्त आहेत, दोन हजार प्लस. भरपूर सारे काउंटर लावलेत बघा. नमस्कार, जय एकवीरा. कुठनं तुम्ही?
मी पिरकोनचा.
पिरकोन. हां, पिरकोन आपले उरणचीच मंडळी आहेत बघा सगळी. हां, हम्म. आजचा तिसरा दिवस ना, कशी असते व्यवस्था जेवणाची सर्व?
एक नंबर जेवणाला म्हणजे कोण खोड काढूच शकत नाही असं जेवण. दोन दिवसात हा दोन दिवसात जो एन्जॉय केलाय ना, जेवणाबद्दल बोलतोय, कोण नाव ठेवूच शकत नाही.
एकदम व्यवस्थित ना? हां, हे बघा, कोण नाव ठेवायला ते काही असं काय देत पण नाही बघा. सर्व मंडळी आपली खुश आहेत, सर्व एक आई एकवीरा भक्त खुश आहेत बघा. जय एकवीरा, जय एकवीरा, जय एकवीरा. आणि इकडे आणखी एक काउंटर बघा. जय एकवीरा, जय एकवीरा, जय एकवीरा. हे बघा जेवणाची कशी बनवतात ती व्यवस्था बघितली. आता जे सेवेकरू आहेत ते कशी व्यव ते कशी सेवा करतात आपल्या पदयात्रींची ते बघायला मिळतंय बघा. एकदम पद्धतशीर पदयात्रेंनी लाईन लावली आणि एका एका स्टॉलवरती जाऊन आपला प्रसाद महाप्रसाद जेवताना दिसतात बघा. जय एकवीरा. पेनवाशीवरनं आपले मित्र दिसतात बघा. काय नाव काय?
अजय भोईर.
अजय भोईर आणि
जितेश भोईर. जितेश भोईर.
जितेश भोईर, अजय भोईर. चालत आलो तिसरा दिवस. हा हे बघा. हा
आवाज लागली तरी पण आईच्या भेटीसाठी आलो ना मी. एकवीरा आई एकवीरा मध्ये माते की.
ही बघा वेगळीच ओढ आहे भक्तांना एकवीरा आईचे भेटीचे. पाय दुखू दे, आवाज बसू दे, तरी पण चालणं सोडणार नाही बघा. जय एकवीरा. अख्खी Navi Mumbai, पेण, पनवेल, वाशी सर्व सर्व इकडनं दिसतात बघा. आणि आपल्या उरणवरनं सर्व ब्लॉगर. जय एकवीरा भावानू, जय एकवीरा, जय एकवीरा, जय एकवीरा, जय एकवीरा. आणि इकडे आपला राज करंजाचा शैलेश दादा भोईर यांची मुलाखत घेताना आहे बघा. जय एकवीरा, जय एकवीरा. नमस्कार, जय एकवीरा. कुठनं? कुलाबाचे? अरे वा, गव्हाण, गव्हाणवरनं, कुलाबवरनं. हे बघा. जय एकवीरा. कुठला? जुईनगर. जय एकवीरा, जय एकवीरा, जय एकवीरा भावानो, जय एकवीरा, जय एकवीरा.
जय एकविरा भावानो, जय एकविरा, जय एकविरा. हे बघा सगळे पदयात्रिक महाप्रसादाचा लाभ घेताना दिसतात बघा. जय एकविरा, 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 जय जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा बाबा, जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा, एकविरा माते की जय. जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा, जय महादेव, महादेव, जय जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा. एक दिवस चालत आलाय. काय नाव याचा? तीन दिवस चालत आलाय बेलापूरवरनं. हा एकविरा आईचा एकदम लहान छोटा भक्त दिसते बघा.
सहा वर्षाचा
फक्त सहा वर्षाचा आहे फक्त. काय नाव तुझा?
रुद्र गौरव पाटील.
हा रुद्र गौरव पाटील. कुठला?
बेलापूर. बेलापूर
बेलापूर. अरे वा, बेलापूर गावचा आहे बघा. चालत आलास की धावत आलास? हा कसा होता अनुभव? अनुभव कसा होता याचा?
आलो जरा आरामात आरामात आलो.
आलं.
तर त्या थोडा लेट झालो, एक एक दोन दोन तास लेट झालो, पण आलो आरामात.
हा हे बघा, आपण काय जिद करत होता काय?
चांगलं वाटलं. नाही तर नाही नाही, हट्ट लावलेलं त्यांनी का मग चालत जायचंच आहे म्हणून, अं, त्याची इच्छा होती म्हणून त्याला साथ दिली मी आणि चला आलो आलो आलो.
हा हा तुम्ही किती वर्षापासून चालताय?
मी मला वीस वर्ष झाले, आज वीस वर्ष माझे.
हा हे बघा, बाबांना बघून मुलगा पण आलाय बघा, गौरव पाटील ना? हा गौरव, जय एकविरा. तुझी टोपी वरती कर, दिसच नाही तू. जय एकविरा. आणि ज्यांचा कोणचा आज उपास आहे संकष्टीचा, त्यांना बघा साबुदाणा खिचडी पण आहे बघा. Navi Mumbai manachi Palkhi मधली तुम्हाला जेवणाची उपासाची साबुदाणा खिचडी देताना दिसतात बघा. सूर्य येत होता. जय एकविरा. कुठनं? अलिबाग वरनं ना? काय नाव?
आदिनाथ पाटील.
आदिनाथ पाटील आणि मित्र दिसतात बघा. जय एकविरा,
कंशी आवाजा बन जय एकविरा माऊली.
जय एकविरा, जय एकविरा.
आग आग बनशी बनशी तुला इसारे सांग. कंशी देव कंशी बिशी देव.
जा जा जा.
ए, तुझा नंबर दे म्हणा.
या काय?
याच्या जवळ देते मी.
हा चालेल चालेल चालेल.
हा, यो सासरवाडीला जाताय ना, चांगल्या चांगल्या मच्छ्या खाते ना, आमच्या तोंडाला पाणी येतय.
मग घरी खातोय मी.
आयमाऊलीचा, एकवीरायचा, आये आये.
गाण्याचं शीर्षक आहे मानाची पालखी. स्वरचित गाणं आहे, आईच्या पालखीसाठी लिहिलंय. सादर करतो भूषण पाटील नेरूळहून. मानाची पालखी जुई नगरची नवी मुंबईची शान. मानाची पालखी जुई नगरची नवी मुंबईची शान. आगरी कोल्यांचे खांद्यावर नाचते एकवीरा देवीचा मान. आगरी कोल्याचे खांद्यावर नाचते एकवीरा देवीचा मान. आगरी कोल्याचे खांद्यावर नाचते एकवीरा देवीचा मान.
आगरी कोल्यांचे खांद्यावर नाचते एकविरा मान.
हा दरवर्षाला बँड बाजाशी पालखी आम्ही करताव.
दरवर्षाला बँडवाजाशी पालखी आम्ही करताव.
नटून थटूनशी नाचताव आम्ही एकवीरेचं गाणं गाताव.
नटून नटूनशी
नाचताव आम्ही एकवीरेचं गाणं गाताव. चार दिवसाची पदयात्रा ही आम्ही पायी चालताव.
चार दिवसाची पदयात्रा ही आम्ही पायी चालताव.
हा मोर पिसानी सजवली पालखी आयेचा डोंगर चढताव.
मोर पैसानी सजवली पालखी आईचा डोंगर चढताव.
कारले डोंगराचे पायथ्याला आयलो नवस तुला मागताव.
कारले डोंगराच्या पायथ्याला आयलो नवस तुला माता.
आहे कारले डोंगराचे पायथ्याला आयलो नवस तुला मागताव.
कारले डोंगराचे पायथ्याशी आयलो नवस तुला मागताव.
एकविरा माते की
हा नवे वर्षाला यश बरकत दे तुझी वटी भरताव.
नवे वर्षाला यश बरकत दे होती तुझी बरता.
हा नवे वर्षाला यश बरकत दे तुझी वटी भरताव.
नवे वर्षाला
जय एकविरा, जय एकविरा. चला बोला एक जय एकविरा, एकविरा माते की. कुठनं तुम्ही? आवरे, उरणचेच ना? हा, उरण आवऱ्यावरनं बघा. इकडे विनोद पाटील तलोजावरनं. जय एकविरा, एकविरा माते की जय. उदो उदो, जय एकविरा. चला माहेर घरातून आता आलोय आपण एकविरा आई मातेच्या मंदिराजवळ आणि परिसर बघा एकविरा आई मातेचा. पूर्ण आपले नवी मुंबईकर दिसतात तुम्हाला इकडे पालखी घेऊन आलेत. आणि इकडे नेरुल कुक्षर गाववरनं श्रेय पाटील. हा, कसं वाटतंय बघून?
एकदम मनमोहक वातावरण आहे इकडे.
आहे ना?
हा.
हा, आणि त्यामध्ये तुम्हाला एकविरा आईचं मंदिर पण दिसतंय बघा. कारल्याच्या डोंगरात आलोय बघा आपण. हा, पहिल्यांदा आलास की याच्या आधी आलास?
नाही, खूप वेळा, खूप वेळा येतो.
खूप वेळा. नाही, पालखीसोबत दरवर्षी.
पालखीवर नाही, दरवर्षी येतो. हो, दरवर्षी.
हा, कसं असतंय इकडचा वातावरण, अनुभव?
आता थोड्याच वेळात बघायला होतं पालखी येईल, मग जल्लोष, मग पालखी प्रत्येकाच्या आपल्या ब- पाटणावरनं जाईल तिथपर्यंत प्रत्येकाचं आशा असतात का त्यांच्या जे सुखदुःख आहेत ते दुःख दूर व्हावं आणि जीवनात सुख समाधान प्राप्त व्हावे त्यांच्या, हेच आशा करून येतात.
हां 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 या हां याच क्षणासाठी खास सर्व जे पदयात्री आहेत ते पालखीसोबत येतात ना चालत.
चालत इथं येऊन
हां, तोच क्षण आता तुम्हाला थोड्या टायमात बघायला मिळणार आहे. हां
इथं येऊन काय मागायची गरज पण नसते, जे येतं सगळं मन शांत होऊन जातं.
हां हे बघा. हां, आणि इकडे आपला हितेन मित्र पण दिसतोय बघा. जय एकविरा, जय एकविरा. हां, तर हि जय एकविरा. तर हितेन मित्र आपला बिनचपलानी चालत आलाय. हां, तर त्याच्या चॅनलवरती पण नक्की भेट द्या. बिन चपलानी चालत आलाय बघा. कसा होता अनुभव?
मस्त होता अनुभव. मी तर पहिल्या दिवशी चालायला लागलो तेव्हा विचार केला शिर्डीला नऊ दिवस बिन चपल्याचे कसे चालतात, <laughs> पण अं, नंतर मी चालतच आलो आणि आई माऊलीची कृपा होती तर आलो, पोचलो मस्तपैकी.
तर त्याचा पण दर्शन झालाय आणि तीन दिवस त्यांनी तीन व्हिडिओ बनवलेत. तर नक्की आपल्या हितेन काय चॅनलचं नाव हितेन ठाकूर ब्लॉग्सला नक्की सबस्क्राईब करा. पहिले भेट द्या, आवडलं तर सबस्क्राईब करा. हां हां जय एकविरा, जय एकविरा. कुठनं? जय एकविरा. हां, नेरुल, नेरुलवरनं आपले मित्र दिसतात बघा. पालखीसोबत चालत आलो. हां, पालखीसोबत आलेत बघा चालत. जय एकविरा.
मच्छीच्या दुकानावाले नेरुलला.
नेरुलला, अरे वा, मच्छीवाले आहेत आपले मित्र सर्व. हा, प्रशांत कॉर्नर. हो, अच्छा तू आहेस काय तो? हा, चालेल चालेल. जय एकविरा, जय एकविरा. सौरभ गडकरी ठाण्यावरनं ना?
जुईनगरजी एकविराईच्या पालखीसाठी स्पेशली ठाण्याची आमचे कमीत कमी शंभर दीडशे लोक आहेत. आम्ही सगळे आलेलो इकडे दर्शनासाठी.
जय एकविरा. कुठनं? बेलापूरवरनं ना? हा, प्रीत बंदरेचे काका. हा, जय एकविरा, जय एकविरा.
एकविरा आई माऊलीच्या आशीर्वादात आपली भेट झाली, पण सुखान माऊलीच्या दारात आलो.
भेट नाही झाली आपली.
एकवीरा माते की आई माऊलीचा जो जो. एकवीरा जुईनगर वरनं ना? हो, काय नाव? भालचंद्र पाटील आणि रेश्मा पाटील. धन्यवाद. जय एकवीरा. बघा तुमच्या मागे पालखी पण चालली. जय एकवीरा. एकवीरा माते की. आणि इथे शेखर पाटील लवकरच आपल्या कलाकार प्रीमियर लीग मध्ये भेटणार आहे. कसा होता अनुभव तुझा?
एक नंबर अनुभव. आई माऊलीच्या पालखीला जो या येण्याचा जो सुख भेटतो ना, तो कुठेच भेटत नाही.
सुख आहे.
गाईज, मी ॲक्च्युली राजस्थानला होतो. चार वाजता मी घरी आलो राजस्थानवरून मुंबईला आणि आई माऊली स्वतः घेऊन आली आपल्याला पालखीला.
हा,
काय नाही, थोडा लेट झाला. पालखी आता थोडा मंदिराजवळ आहे. काय नाही, आपण शूट करूया थोडं जेवढं होतं तेवढं.
तू आलास तेवढंच बरं वाटलं. एकवीरा माते की.
जय.